श्री स्वामी समर्थ. बारा राशीनुसार शुक्रवारी करा हे उपाय, आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील. शुक्रवारी तुम्ही तुमच्या राशीनुसार काही छोटे उपाय केले तर तुमच्या आयुष्यातील अनेक अडचणी सहज दूर होऊ शकतात. जर एखाद्या व्यक्तीने आपल्या राशीनुसार उपाय केले तर त्याच्या जीवनात आनंदाचे आगमन होईल आणि सर्व अडचणी दूर होतील. जोपर्यंत शुक्रवारचा संबंध आहे, हा दिवस विशेषतः देवी लक्ष्मीला समर्पित आहे. यामुळे या दिवशी जर एखाद्या व्यक्तीने आपल्या राशीनुसार उपाय केले आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या आयुष्यात कधीच पैशाची कमतरता भासत नाही. त्याचवेळी ते त्याचे जीवन अधिक आनंददायी बनते. बहुतेक लोक देवी लक्ष्मीची पूजा करतात आणि तिला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी उपवास करतात. याचा फायदा नक्कीच होतो. परंतु देवी लक्ष्मीचे उपाय करताना तुमची राशी ध्यानात ठेवल्यास तुम्हाला लवकर आणि अधिकतर चांगले परिणाम मिळतात. तर शुक्रवारी तुम्ही तुमच्या राशीनुसार कोणते उपाय करावेत? एक. मेषराशी. मेषराशीच्या लोकांनी शुक्रवारी देवी लक्ष्मीला पान अर्पण करावे. यामुळे तुमच्या जीवनात संपत्ती आणि समृद्धी कायम राहते. दोन. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांनी शुक्रवारी मातेला खीर अर्पण करावी. यासोबतच आईचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. तीन. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांनी देवी मातेला कमळाचे फूल अर्पण करून घरी आणावे. लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवावे. असे केल्याने तुमच्या आयुष्यात धनाचा वर्षाव होईल. याशिवाय देवीला कमळाचे फूल आणि बेसनाच्या वस्तू अर्पण कराव्यात. चार. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनी देवी लक्ष्मीला दुधाची खीर अर्पण करावी आणि खिरीमध्ये केसर टाकावे. याशिवाय देवीला बर्फीही अर्पण करू शकता. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद त्यांच्या जीवनात कायम राहतो. पाच. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी शुक्रवारी देवी लक्ष्मीला सोनेरी रंगाच्या वस्तू अर्पण कराव्यात. याशिवाय तांब्याचे भांडे दुधात भरून त्यांच्या चरणी अर्पण करावे. नंतर ते दूध प्रसाद म्हणून स्वीकारावे.
सहा. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी शुक्रवारी मातेच्या मंदिरात गायीचे दान करावे. तुम्ही अकरा किंवा एकवीस गायी मंदिरात देऊन जाव्यात आणि नंतर त्या त्याच्या पायाजवळ ठेवाव्यात. त्यानंतर या गोवऱ्या पांढऱ्या कपड्यात बांधून आपल्या घराच्या तिजोरीत ठेवा. यामुळे त्यांच्या जीवनात आणि कार्यात आशीर्वाद मिळतात. बेसनापासून बनवलेली बर्फी देवीला अर्पण करावी. यामुळे आईकडून स्थिर संपत्तीचा आशीर्वाद मिळतो. सात. तुळा राशी. जर तुमची राशी तूळ असेल तर तुम्ही शुक्रवारी मातेला शृंगार करावा. याशिवाय या दिवशी देवीला काही पांढरी वस्तू अर्पण करा. तुम्ही त्यांना दूध किंवा केसर असलेले दुग्धजन्य पदार्थ अर्पण करावेत. आठ. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांचा स्वामी मंगळ आहे. अशा लोकांनी शुक्रवारी देवी लक्ष्मीला गुळापासून बनवलेल्या वस्तू अर्पण कराव्यात. नऊ. धनुराशी. या राशीच्या लोकांनी शुक्रवारी देवी लक्ष्मीला मध अर्पण करावा. यामुळे त्यांच्या जीवनात सुख समृद्धी येते. दहा. मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी लक्ष्मी देवीच्या मंदिरात झाडू आणि मॉप दान करावे. यामुळे त्यांच्या जीवनात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. अकरा. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनी लक्ष्मीच्या मंदिरात लहान मुलांना आणि मुलींना अन्नदान करावे किंवा गोड पदार्थाचे दान करावे. बारा. मीनराशी. मीनराशीच्या लोकांनी देवी लक्ष्मीला बेसनाचा हलवा अर्पण करावा. यामुळे त्यांचे जीवन अधिक आनंददायी होते. श्री स्वामी समर्थ.